आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे पाकिस्तानच्या ताब्यात असलेला भारतीय जवान Chandu Chavan याची सुटका झालेली आहे. आपल्याला माहिती आहे Chandu Chavan हा एकोणतीस सप्टेंबर पासून पाकिस्तानच्या ताब्यात होता. चुकून त्यानं हद्द ओलांडली होती, त्यामुळे पाकिस्ताननं त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याची चौकशी सुरू होती, मात्र ते तो कोणत्याही प्रकारचा गुप्तहेर नाहीये, तो भारतीय जवान असल्याचं जेव्हा सिद्ध झालं त्यानंतर त्याला सोडण्यात आलेलं आहे. सुभाष भामरे संरक्षण राज्यमंत्री जे आहेत त्यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईत असं म्हटलं होतं की लवकरच चंदू चव्हाणला मायदेशी आम्ही घेऊन येणार आहोत. त्यानुसार आज चंदू चव्हाणची सुटका झाली. जसं कौस्तुभनी मगाशी आपल्याला सांगितलं की वैद्यकीय चाचणी त्याची झालेली आहे पाकिस्तानमध्ये सुद्धा, त्यानंतर वाघा बॉर्डरवर त्याला आणण्यात आलं आणि आता तिथे सुद्धा त्याची वैद्यकीय चाचणी होणार आहे. त्यानंतर त्याला नवी दिल्लीमध्ये आणण्यात येईल आणि मग पुढे त्याला त्याच्या गावी नेण्यात येईल. पण एकोणतीस सप्टेंबर पासून Chandu Chavan हा पाकिस्तानच्या ताब्यात गेला होता. चुकून तो पाकि ही हद्द जी आहे ही ओलांडून तिथे गेला होता आणि मूळचा धुळ्याचा आहे Chandu Chavan, पण त्याच्या सुटकेसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याला नक्की मायदेशी आणू असं संरक्षण राज्यमंत्री जे आहेत आपले सुभाष भामरे त्यांनी जाहीर केलं होतं काही दिवसांपूर्वीच. त्यानुसार आता जर आपण बघितलं तर ही सुटका झालेली आहे आणि पाकिस्तानकडनं हे अधिकृतरित्या ट्विट केलेलं आहे की आम्ही चंदू चव्हाणची सुटका केलेली आहे. Chandu Chavan हा भारतीय सैन्यातला जो जो जवान आहे तो चुकून गेला होता पाकिस्तानमध्ये. भारतीय सैन्याची जी हद्द आहे, भारत पाकिस्तानची जी हद्द आहे ती ओलांडून तो तो गेला होता आणि त्यानंतर त्याला तिथे पाकिस्ताननं आपल्या ताब्यात घेतलं होतं. पण आत्ताची जी माहिती आहे त्यानुसार त्याला सोडण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच त्याची सुटका करण्यात आली आहे. अनेक दिवसांपासून ही त्याच्या सुटकेची प्रक्रिया सुरू होती आणि हे जे दृश्य आपण बघतोय ही दृश्य आहे थेट दृश्य जेव्हा त्याला वाघा बॉर्डरवर आणण्यात आलेलं आहे आणि तिथेही त्याची चौकशी केली जाते, तिथे त्याची तपासणी केली जाते, वैद्यकीय तपासणी केली जाते. सो संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी काही दिवसांपूर्वीच हे जाहीर केलेलं होतं, कमीत कमी वीस वेळा तरी जे आपलं भारतीय उच्चायुक्तालय आहे ते पाकिस्तानशी बोललेलं होतं Chandu Chavan याच्याबद्दल आणि त्याची अखेर सुटका झालेली आहे. सतत ही बोलणी सुरू होती. बावीस वर्षांचा आहे Chandu Chavan आणि जम्मू काश्मीरमधल्या मंढेर जिल्ह्यामध्ये जिल्हा जो आहे तिथून त्यांनी चुकून लाईन ऑफ कंट्रोल जी आहे ती पार केली होती आणि तो पाकिस्तानमध्ये गेला होता. चंदू हा तिथे पेट्रोलिंग करत होता आणि त्यानं चुकून ही हद्द ओलांडली असं भारतीय सैन्यानं सांगितलेलं होतं. त्यानंतर पाकिस्तानकडून त्याचं सतत चौकशी केली होती. पाकिस्ताननं त्याला साहजिकच ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यानंतर आज अखेर एकोणतीस सप्टेंबर नंतर आज त्याची सुटका झालेली आहे.